हॅलो, नमस्ते, नमस्कार. कसे आहात सगळे? तर I hope तुम्ही सगळे स्वस्थ, मस्त आणि हॅपी असाल. तर परत एकदा तुमचं आपल्या नवीन अशा एका व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुमच्यासोबत ना माझ्या गॅलरीमधले जे मी छोटे मोठे जे झाडं लावलेले आहेत, जे माझं छोटंसं गार्डन आहे, मी कमी जागेमध्ये कसे झाडं लावले आहेत आणि कशी जागा मॅनेज केली आहे, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर केलं. आणि आज माझ्या झाडांना खूप छान मस्त फुलं आली होती, तर म्हणून म्हटलं की तुमच्यासोबत ते सुद्धा शेअर करावं, कारण व्हिडिओची सुरुवात ही छान आणि फ्रेश झाली की पूर्ण व्हिडिओ बघायला तुम्हालासुद्धा छान वाटेल. तर त्यामुळे तर चला आजचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर करते. तर सकाळी ना टिफिन वगैरे बनवला, पूर्ण स्वयंपाक बनवून घेतला आणि सगळे आपापल्या कामाला बाहेर गेल्याच्यानंतर ना मी जी घरातली आपली रोजची कामं असतात, म्हणजे थोडीशी साफसफाई किंवा लादी वगैरे पुसायची असते, झाडू मारायचा असतो, तर तेच कामं मी इथं करून घेते. सगळे कसे बाहेर गेले ना आपापल्या कामाला की आपण घरामध्ये एकटेच असतो आणि तेव्हा आपल्याला आपले हे जे कामं करण्यासाठी ना डिस्टर्ब करायला कोण नसतं. तर त्यामुळे आपण आपल्या मनासारखे आपल्याला जसे हवे तसे काम अरेंज करू शकतो, आपल्याला जशी हवी तशी क्लिनिंग करू शकतो. मग डीप क्लिनिंग असो किंवा वरवर करायची असेल रोजची तर ती असो, पण घरामध्ये माणसं असतील ना तर मग त्यांचं एक ऐकायचं असतं, मग आपलं काम करायचं असतं. आणि आपण जरी लादी वगैरे पुसले तरी ते इकडून इकडून फिरणार, तर त्यामुळे सगळे जिकडले तिकडे बाहेर गेले ना मग माझी मी ही कामं करायला घेते आणि मला मग डिस्टर्ब करायला कोण नसतं आणि बाकीचे विचारसुद्धा मनामध्ये नसतात. तर त्यामुळे सगळे बाहेर गेल्याच्या नंतरच मी मला जेव्हा घरात आवरायचं असतं ना तर तेव्हा आवरते, भलेही थोडं लेट होऊ देत, पण मी सगळे गेल्याच्या नंतरच मग आवरते. आणि असंही आता अनिशा झोपलेली आहे, तर ती झोपेपर्यंत मी लादी वगैरे किंवा जे ही काचवर धूर बसलेली असते तर ती काच साफ करून घेते. रोज नाही घेत, 2-3 दिवसाआड ही काच मी साफ करून घेते. सोफा आहे, सोफ्याच्या वरचं जे आहे ते रोजच्या रोज मी ओल्या फडक्याने पुसूनच घेते, कारण त्याच्यावर धूळ बसते आणि तिथे कोणी बसायला वगैरे आलं की मग ती धूळ लगेच दिसली जाते आणि त्याचा कलरसुद्धा असा आहे की त्याच्यावर धूळ स्पष्ट दिसते. तर त्यामुळे ना मी सोफा जरी मी रोज लादी नाही पुसली ना तरी मी झाडू मारताना सोफा एकदा पुसूनच घेते, एकदा फडका मारून घेते सोफ्यावरती.
आणि लादीसुद्धा पुसून घेते जोपर्यंत अनिशा झोपले तोपर्यंत, कारण ती जर आली ना तर सारखी इकडं तिकडं फिरते लादी पुसूपर्यंत आणि मग मला परत ती जिथे फिरली ना तिथून परत पुसायला लागते. त्यामुळे ती जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत मस्त लादी सुकूनसुद्धा निघेल आणि मग नंतर टेन्शन नाही राहणार लादीचं पुसायचं. माझी अजून आंघोळसुद्धा बाकी आहे. मी रोज पहिले क्लिनिंग वगैरे करते आणि मग त्यानंतरच आंघोळ करते, कारण आधी आंघोळ केली आणि मग नंतर झाडू लादी वगैरे हे सगळे जे कामं केले ना मग आंघोळ केल्यासारखं वाटत नाही आणि फ्रेशसुद्धा वाटत नाही. तर त्यामुळे मी पहिले ही जी कामं आहेत धुळीची वगैरे किंवा जी आपल्याला क्लिनिंग करायची आहे ती जी कामं आहेत ती पहिले करून घेते आणि मग सगळ्यात लास्टमध्ये आंघोळ करते आणि आंघोळ केल्यानंतर मग देवपूजा वगैरे असं करते. तर आता लादी पुसून घेतले, चांगली सुकली आहे लादी. आता त्यानंतर मी काय करते की जो हा टेबल आहे ना याच्यावरसुद्धा रोज धूळ बसते आणि याच्या बाजूलाच दरवाजा आहे, दरवाजा ओपन असतो, जास्त टाईम तो ओपनच असतो दरवाजा, थोडा वेळ दुपारी वगैरे लावलेला असतो जेव्हा झोपतात लोकं तेव्हा. तर त्या दरवाजामधूनसुद्धा धूळ येते, इकडनं गॅलरीमधूनसुद्धा धूळ येते, त्यामुळं जास्त धूळ बसतेच घरामध्ये. तर या टेबलवरसुद्धा, या टेबलचा कलर असा आहे ना की याच्यावर लांबून धूळ दिसतेच. तर या टेबलवर ना मी फ्रेम्स वगैरे ठेवलेल्या आहेत आमच्या, एक बाप्पाची मूर्ती आहे, फ्लावर पॉट्स आहेत आणि कलश आहे जो देवघरामध्ये जागा नाही आहे ठेवायला, त्यामुळे मी तो या टेबलवरच ठेवला आहे खाली. अनिशाची एक दोन खेळणी आहेत जे ती ठेवली आहे तिथं शोसाठी, तर ती साफ करून घेतला टेबल. त्यानंतर आता मी बाहेरचं साफ करून घेते. तर इथं फळी लावलेली असते बाहेर उंबऱ्यावरती, कारण खालचा एकदम खालची रूम आहे, त्यामुळे अनिशा ना दरवाजा ओपन असेल ना की जाते बाहेर आणि मग नजर चुकून जर गेली तर आम्हाला कळणार नाही, म्हणून फळी लावून घेतली होती. म्हणजे ह्या फळीचा आवाज येतो ती दरवाजापर्यंत गेल्यावर आणि तिचं अजून म्हणजे फळी काढून तिला जाता येत नाही, उंच लावलेली फळी त्यासाठी. तर मग मी आता इथं उंबऱ्यावर पाणी टाकून घेते आणि उंबऱ्यावर मी रोज पाणी नाही टाकत किंवा लेपन वगैरे नाही करत. मी पहिले करायचे जेव्हा फळी नव्हती ना लावलेली तेव्हा मी लेपन वगैरे करायचे हळदीचं, मग पाणी वगैरे टाकायचे उंबऱ्यावरती. पण जेव्हापासून ही फळी लावली ना तेव्हापासून लेपन म्हणजे जास्त करताच येत नाही, कारण लेपन जरी केलं त्याच्यावरती फळी लावली की ते पूर्ण खराब होतं आणि मग ते खराब दिसतं अजून. त्यामुळे मी जसं आहे तसंच ठेवते. जेव्हा माझे गुरुवारचे किंवा शुक्रवारचे उपवास असतात तेव्हा मी लेपन वगैरे करते आणि तेव्हा थोड्या वेळाकरिता मी फळी काढून ठेवते. तर आता मी बाहेरचं पुसून घेते. मी जेव्हा आतली लादी पुसते ना तेव्हा बाहेरचं पुसतेच, कारण पाय वगैरे येणारे जाणाऱ्यांचे लागलेले असतात बाहेर आणि मग सगळं साफ केलं आहे तर हे का सोडायचं म्हणून मी ते सुद्धा साफ करून घेते. आणि डोअरमॅटसुद्धा मी आता बाहेरच ठेवायला लागली आहे 4-5 दिवसापासून, कारण आतमध्ये ठेवलं ना की ते आतमध्येच त्याची धूळ वगैरे पाय पुसल्यानंतर यायची. मग आता मी काय करते, उंबऱ्याच्या बाहेर डोअरमॅट ठेवते, म्हणजे जे येतील घरामध्ये ते बाहेरच पाय पुसून मग घरामध्ये येतील. आणि मी वाचलं होतं की बाहेर म्हणजे उंबऱ्याच्या बाहेर जर डोअरमॅट असेल ना तर आपण जिकडून पण फिरून आलो आहे, जी निगेटिव्हिटी आपल्यासोबत आली तर ती निगेटिव्हिटी उंबऱ्याच्या बाहेरच पुसली जाईल आणि उंबऱ्याच्या आतमध्ये आपले येणार नाही. तर त्यामुळे मी आता ती बाहेर ठेवायला लागली. संध्याकाळी जेव्हा झोपतो, कुत्रे वगैरे घेऊन जातील, तर त्यामुळे मी संध्याकाळी झोपायच्या वेळेस ना ते डोअरमॅट चांगलं झटकते आणि मग ते आतमध्ये घेते. परत दुसऱ्या दिवशी ते बाहेर ठेवते. तर बाहेरचं पुसून घेतलं, आता बाथरूम घासायला घेते. बाथरूममध्ये जे लिक्विड असतात, आपण ज्याने बाथरूम टॉयलेट वगैरे घासतो, तर ते लिक्विड मी टाकून ठेवते. जोपर्यंत ते लिक्विड तिथे त्याचं ॲब्झॉर्ब होतं आहे किंवा क्लिनिंगची प्रोसेस थोडीशी सोपी होईल ते लिक्विड आधीच टाकल्यामुळे. जसं आपण पहिले कपडे भिजत घालतो, मग त्याचं जे घाण वगैरे आहे, कपड्यांचे डाग आहेत ते निघून जातात, मग आपल्याला सोपं होतं. तर तसंच आधी लिक्विड टाकलं ना बाथरूममध्ये, जे काही डाग आहेत ना ते घासल्यानंतर आपल्याला सोपं होतं घासायला. तोपर्यंत माझ्याकडे जे 15-20 मिनटं आहेत बाथरूम घासण्यासाठी, तर ते 15-20 मिनटामध्ये मी किचन ओटा, गॅस आणि भांडे घासून घेते. म्हणजे माझं तेवढंच टाईम वाचेल आणि कामं पटापट होतील. गॅसवरती मी माझं पाणी तापत ठेवलं होतं. मी गॅस बंद केलं आहे कारण माझं पाणी तापलं आहे. आणि तोपर्यंत मी आता काय करते की किचन ओटा वगैरे घासून घेते. जी भाजी आहे सकाळी मी डब्याला वगैरे बनवली होती जेवणाला, ती काढून ठेवते. थोडीशी राहिली होती कढईमध्ये, मग ती काढून ठेवते डब्यामध्ये. चपात्या आहेत त्यासुद्धा डब्यामध्ये ठेवून देते आणि सगळी भांडी मोकळी करून मग मी ती एकदाच घासून घेते. म्हणजे ही सकाळची भांडी आहेत जी मी डब्बा वगैरे किंवा नाश्ता जेवण याची भांडी आहेत ती सगळी घासून ठेवते. जेव्हा आपण भांडी घासते ना तर तेव्हा मी बेसिन वगैरे क्लीन करते. साबणचा जो बॉक्स आहे तो सुद्धा मी एकदा धुते आणि मगच ठेवते, कारण आपण जे भांडे घासतो त्या घासणीमध्ये लागलेले असतात कण, तर ते कण त्याच्यामध्ये तसेच राहतात. तर त्यामुळे मी घासणीसुद्धा वॉश करते, साबण वॉश करते आणि मग ते नीट ठेवून देते. आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि सगळेच मटक्यामधलं पाणी पितात, तर त्यामुळे मी सुद्धा मटका गेल्या वर्षीचाच आहे मटका हा, तर आता वापरायला काढला आहे. एकदा दोनदा याच्यामध्ये पाणी टाकून झालं आहे. आता मी काय करते, याच्यामध्ये पाणी भरून ठेवते. याच्यामधलं पाणी संपलं होतं, याच्यामध्ये पाणी भरून ठेवते. पाणी आम्हाला विकतच आणायला लागतं प्यायला, कारण इथे MIDCचं पाणी असतं आणि त्यामुळे काय होतं त्याच्यामध्ये जास्त क्षार असतात, तर स्टोनसाठी प्रॉब्लेम होतो. मटका आता मी जेव्हापासून मटका यूज करते त्याच्यावर प्लेट ठेवते आणि मग त्यावरून असं रुमालाने त्याला छान घट्ट असं कवर करून घेते. म्हणजे आपण वरती ठेवतो ना तर त्याच्यामध्ये किडा वगैरे किंवा मुंग्या लागायला नको, आतमध्ये काही जायला नको. तर त्यासाठी जेव्हा आपण फडका बांधतो ना तर त्याच्या आतमध्ये काही जाण्यासाठी जागाच राहत नाही, तर त्यामुळे असं बांधून घेतलं का मग टेन्शन राहत नाही. कारण आपण एकदा मटका फुल भरून वरती ठेवला ना की आपण नळानेच पाणी सुरू करतो आणि नळातूनच ग्लास वगैरे भरून घेतो, वरती आपलं लक्ष राहत नाही. तर त्यामुळे वरतून एकदा कवर असेल, जोपर्यंत पाणी संपत नाही तोपर्यंत मटक्यामध्ये काहीही पडण्याचा प्रश्नच येत नाही. आणि ही अशी पद्धत ना खूप पूर्वीपासून आहे, म्हणजे गावाकडे सुद्धा आपल्या ज्या आयाबाया आहेत, मोठी माणसं आहेत, त्या आपल्याला सांगतात किंवा त्यांच्या घरीसुद्धा आणि आपल्या घरीसुद्धा गावाकडे असंच करतात. म्हणजे जे मोठमोठी भांडी वगैरे आहेत आणि ती भरून ठेवतात किंवा मटके, रांजणं असायची पहिली, ती अशीच बांधली जायची, कारण त्याच्यामध्ये काही पडायला नको म्हणून, पाली वगैरे किंवा पालापाचोळा झाडांचा पडू नये म्हणून अशीच मोठ्या कपड्याने बांधायचे. तर त्याच पद्धतीने मी इथं असं बांधलं आहे. नंतर मग मी आंघोळ केली, हेअर वॉश केला आणि आता देवपूजा करण्यासाठी घेतली आहे. तर सगळे कामं आवरून मला सगळं माझी आंघोळ वगैरे होऊपर्यंत जवळजवळ 11 वाजलेले होते आणि 11 वाजता मी इथं देवपूजा करायला घेतली आहे. तरी आज माझं बऱ्यापैकी रोजच्यापेक्षा छान काम आवरलेलं आहे, पटापट केलं मी, कारण मला व्हिडिओ बनवायचा होता. 2 दिवस मी व्हिडिओ अपलोड केला नव्हता, तर त्यासाठी सगळी घरातली कामं झाली. अनिशाला थोडंसं बाहेर घेऊन गेले, बिल्डिंगमध्येच तिचे बाबा राहतात तिकडे घेऊन गेले. तिने छान मस्त ते तिथे डान्स वगैरे केला, थोडंसं खाल्लं, नाश्ता वगैरे केला आणि एक 3D पिक्चरसुद्धा बघितला तिने ॲनिमल्सचा.
नंतर ना वही आणि पेन घेऊन बसली, कारण ते बाबा हिशोब करत होते आणि मग तिलासुद्धा वही आणि पेन पाहिजे होता. मग त्याने तिला एक रफ बुक आणि पेन दिला. थोडंसं इकडून तिकडून पेन पकडून छान असं उघडून काढलं पानावर आणि तिचं मन जेव्हा भरलं तेव्हा उतरली खाली आणि डान्स करायला लागली. परत डान्स वगैरे केला, मग थकून गेली आणि लादीवरच खाली अशी लोळायला लागली. मग नंतर मला कळालं की हिला आता म्हणजे थकली आहे ही आणि हिला झोप वगैरे आली, तर त्यामुळे मग मी तिला घरी घेऊन आले. तर असा होता आजचा माझा फुल व्लॉग, रुटीन व्लॉग, जे मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. कसा वाटला ते नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक नक्की करा.